Download this music on yellow tunes dot.
हे कोकणातलं साठ प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरोघरी उन्हाळ्यामध्ये जेव्हा जेव्हा आता फणस येतात तेव्हा तेव्हा करतात आणि मग भेटवस्तू म्हणून आम्हाला मुंबईकरांना देतात. नमस्कार, मी विद्याश्री, Cook with Vidyashree चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण फणसाचे साठ ही रेसिपी बनवणार आहोत. मोस्टली फणसाचे साठ हे बरक्या फणसाचे होतं. फणसाचे दोन प्रकार असतात, एक बरका फणस आणि दुसरा कापा फणस. बरक्या फणसाला काही काही लोक रसाळ फणसही म्हणतात. तर आपण आज जे फणसाचे साठ बनवणार आहोत त्याच्यासाठी बरका फणस लागणार. तर चला तर आपण फणसाचे साठ बनवूया. बरका फणस आहे, याचे गरे आता स्वच्छ करून घेतलेत. हे बघा, एवढे गरे आहेत. आणखीन ह्या बरक्या फणसाच्या गऱ्याला रस खूप येतो आणि कोकणामध्ये याला फणसाचं साठ म्हणतात. ते आज आपण करणार आहोत. त्याच्यामध्ये ही मी पाव वाटी साखर घेतली आहे. तर ह्याला असं काही प्रमाण नसतं, तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर अर्धी वाटी घ्या, गऱ्यांच्या प्रमाणामध्ये घ्या. पण एवढी मी ह्या एवढ्या गऱ्यांना पाव वाटी साखर घेतली आहे, ती ह्याच्यावर टाकायची. आता हे मिक्स करून घेऊया. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा, याचा रस काढायचा. तर रस काढूया आता. हे असं वाटून झालंय, रस निघालाय. साखर टाकली म्हणजे या साठाला बाइंडिंग चांगलं येईल साखरेमुळे. नुसतं गऱ्याने बाइंडिंग येणार नाही, म्हणून साखर टाकायची, म्हणजे त्याला बाइंडिंग चांगलं येतं. एक ताट घ्यायचं, त्याला तूप लावून घ्यायचं. ब्रशने लावा नाही तर हाताने लावा, पण हाताने लावलं तर सगळं चांगलं व्यवस्थित होतं. पूर्ण काठाला पण लावून घ्यायचं, कारण अगोदरच लावून ठेवायचं. जेव्हा आता हे हा रस जो काढलेला आहे तो गरम करणार तर गरम गरमच ह्याच्यावर टाकायचा असतो. हे आता गर आहे तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि गरम करायचा. सतत ढवळत राहायचं. मंद गॅसवर हे उकळून घ्यायचं. आणि हे असं खतखतलं ना, हे बघा कसं खतखततंय, की तयार झालं असं समजायचं. गॅस बंद करायचा आणि ह्या तूप लावलेल्या ताटावर हे पसरवून घ्यायचं. हे गरम असतानाच पसरवून घ्यायचं. अशी पातळ लेअर करायची, ताटाच्या अगदी शेवटपर्यंत पसरवून घ्यायचं.
सगळं चमच्याचं पण काढून करून घ्यायचं. चला तर उन्हामध्ये ठेवूया, कारण माझ्या खिडकीवर ऊन येतं. आणि दोन साठं मी घालून ठेवली आहे, ती बघा अशी झाली आहे. तीन दिवस झाले या उन्हामध्ये घालून. हे असं होतं पहिलं आणि माझ्या खिडकीमध्ये ऊन येतं त्यामुळे मला सुकवता येतं. तर हे आता हे असं दिसतंय तुम्हाला, तर हे मी दोन दिवसापूर्वी, आजचा तिसरा दिवस आहे, दोन दिवस झालेत, आता तिसऱ्या दिवशी हे उलटून ठेवायचं. आपोआप उलटतात, ही काही करायला लागत नाही. हे बघा अशी खाली तूप पण लावलेलं असं नाही बघा. त्या उन्हामध्ये घालतो आपण, त्याच्या साखर वितळून मग ते गऱ्याचा रस आणि साखर एकजीव होते आणि छान साठ बनतं. आणि हे आता असं दोन दिवस तरी सुकवायचं, वर्षभर तरी हे टिकतं. हे असं फणसाचं साठ तयार झालंय. आणि हे माशा वगैरे याच्यावर बसू नये म्हणून कोण कोण त्याच्यावर जाळी वगैरे घालतं, पण माझी एक आयडिया म्हणजे मी हे असे खेळण्यातले जे वाघ वगैरे आहेत, जसं शेतामध्ये बुजगावणं ठेवतात आणि मग चिमणी पाखरं वगैरे येत नाही, तसं मी हे ठेवल्यावर याच्यावर माशा बसत नाही. नाहीतर सारखं राखण करायला एक माणूस पाहिजे त्याच्या मागे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कुक विथ विद्याश्री चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.